कोण कोण या बिया ओळखल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या छोट्या छोट्या बिया कशाच्या आहेत आणि याची खरंच आपण भाजी बनवणार आहोत का? तर हा व्हिडिओ बनवावा किंवा अपलोड करावं असं अजिबात डोक्यात नव्हतं. जर तसं डोक्यात असतं तर सुरुवातीपासून पूर्ण याचा मी व्हिडिओ बनवला असता. पूर्ण ही भेंडी सोलून झाल्यानंतर मुलगा म्हणतो, अगं मम्मी, गावाकडच्या लोकांना माहिती आहे की याची भाजी बनवतात, पण शहरातल्या लोकांना खरंच हे माहिती नसेल, त्यामुळे हा व्हिडिओ बनव आणि व्हिडिओ अपलोड कर. तर त्यानेच भेंडी सोलून दिली. तर आज आपण भेंडीची रस्सा भाजी बनवतो आहे. आता ही कोवळी भेंडी नाही आहे, झाडाला किंवा बाजारात पण मिळते बघा, निब्बर भेंडी असतात आणि त्याच्यामध्ये भेंडीच्या जे बिया असतात, दाणे असतात, तर त्यापासून ही भाजी बनवायची. जर तुम्ही ही भाजी कधीच केली नसेल किंवा खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. नमस्कार, मी स्वाती, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण भेंडीची रस्सा भाजी बनवतोय, जी की मटणापेक्षाही भारी लागते. तर शेतातली भेंडी आहे ही आणि थोडीशी निब्बर होती. तर निब्बर भेंडी घरी आणल्यानंतर त्याला बतईने कापून घ्यायचं आणि मधल्या ह्या बिया काढून घ्यायच्या. तर रेसिपी बनवावं असं डोक्यात नसल्यामुळे तो व्हिडिओ काही मी बनवू शकले नाही, त्यामुळे माफ करा. भेंडीला उभे चिरा पाडायच्या आणि मधलं बिया काढून घ्यायच्या. त्या बिया काढून झाल्या की त्याला भाजून घ्यायचं, 2-3 मिनिट भाजायचं आणि कमी प्लेटमध्ये काढून घ्यायचं. ते थंड करायला ठेवायचे. लसूण आणि खोबरं मिक्सरला बारीक वाटून घेतले. इकडे गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल, तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी थोडीशी तडतडली की जिरे अर्धा चमचा, जिरे आणि मोहरी चांगले तळले गेले की इथे बघा खोबरं, लसूण हे जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे तिथे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ते तेलात थोडा वेळ परतलं गेलं की काळा मसाला, घरचाच काळा मसाला आहे घरी बनवलेला, 2 चमचे काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि हे बाजरीचं पीठ आहे. तर हे बाजरीचं पीठ अगोदर तव्यावर भाजून घेतलं, चांगलं भाजलं गेलं की थोडंसं लालसर लालसर, तर ते 1 चमचा टाकलेले. बाजरीच्या पिठानेही भाजी खूप छान लागते. आपण मटणाच्या भाजीलाही बाजरीचं पीठ वापरतोच, तर टेस्ट खरंच खूप छान येते बाजरीच्या पिठाने. आणि थोडासा घरकुल मसाला टाकलेला आहे. आता हे जे आपण भेंडीच्या बिया आहेत तर त्या थंड करायला ठेवल्या होत्या, त्या मिक्सरला बारीक वाटून घेतल्या. आणि आता इकडे आपली फोडणी पण झालेली आहे, हे सगळं जिन्नस ते तळले गेलेत. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि आता ते आपण या फोडणीमध्ये टाकून घेतले. तर आता हे भाजून असं बारीक केलं की हे लवकर शिजलंही जातं आणि असं जास्त ते बिया असल्यामुळे कचकच लागत नाहीत, त्यामुळे अगोदर भाजायच्या नंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या. आणि बारीक न करता तसंच ठेवलं तर त्या खायलाही चांगल्या लागत नाहीत, त्यामुळे बिया भाजून नंतर बारीक करूनच ह्या भाजीमध्ये टाकायच्या. तर आता इथे बघा आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकले, थोडीशी कोथिंबीर टाकली.
गॅसची स्पीड कमी करायची आणि ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. तर भाजीचा खरंच इतका मस्त सुगंध सुटलेला आहे. मटणाच्या भाजीसारखीच ही भाजी लागते. जर तुम्ही दोन्ही भाजीसोबत खाल्लात तर तुम्हाला ओळखायला येणार नाही की मटणाच्या भाजीचा रस्सा कोणता आहे आणि ही भाजी कोणती आहे. तर खरंच एकदम भारी लागते. बाजरीच्या पिठाची भाजी खूप छान होते. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर मटणाच्या भाजीला एकदा नक्की बाजरीचं पीठ भाजून वापरा आणि तुम्हाला कशी भाजी लागली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपली भाजी पण तयार झालेली आहे आणि मस्त अशी भाजी झाली. आमच्या घरात जर अशी निब्बर भेंडी दिसली की मुलं लगेच बोलतात, मम्मा आपल्याला भेंडीची रस्सा भाजी बनव, कारण की खरंच हो ही भारी लागते भाजी. तुम्ही जर कधी नसेल ट्राय केली तर नक्की एकदा ट्राय करा. तर आपली भाजी पण तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.